नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्या लास्ट व्हिडिओप्रमाणेच मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आज आपण टेट नंतरच्या सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात कन्फ्युजिंग टप्प्याबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे टेट आणि जिल्हा निवड प्रिफरन्स लिस्ट कशी द्यावी. हो, एक्झाम संपली, रिझल्ट लागला, मार्क्स मिळाले, पण नोकरी मिळेल की नाही हे हंड्रेड पर्सेंट तुमच्या जिल्हा निवड प्रिफरन्सवर अवलंबून असते. मी अनेक कॅन्डिडेट्स पाहिले, काही जणांकडे एकशे पस्तीस ते एकशे चाळीस मार्क्स असूनही चुकीची प्रेफरन्स दिल्यामुळे नोकरी मिळाली नाही आणि दुसऱ्या बाजूला काहींना एकशे पंधरा ते एकशे अठरा मार्क्स असूनही योग्य डिस्ट्रिक्ट निवडल्यामुळे जॉब मिळाली. म्हणजेच सिलेक्शनमध्ये मार्क्स जितके महत्त्वाचे आहेत तितकेच प्रिफरन्सची स्ट्रॅटेजी पण महत्त्वाची आहे. आज मी तुम्हाला फुल डिटेलमध्ये सांगणार आहे जिल्हा निवडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, सेफ स्ट्रॅटेजी काय असावी, कट ऑफ ट्रेंड कसा बघायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी परफेक्ट प्रिफरन्स लिस्ट कशी तयार करायची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक छोटा पॉईंट तुमच्या सिलेक्शनला थेट रिझल्ट देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जिल्हा कोणता निवडायचा. हा टप्पा खरं सांगायचं तर टेट सिलेक्शनमधल्या सर्वात क्रिटिकल डिसिजनपैकी एक आहे. बऱ्याच उमेदवारांना वाटतं की मार्क्स चांगले आहेत, कुठेही प्रिफरन्स दिलं तरी जॉब मिळेल, पण खरी रियालिटी अगदी उलटी आहे. सिलेक्शनमध्ये मार्क्स तितकेच महत्त्वाचे आहेत तर प्रिफरन्स देखील तितकेच महत्त्वाचे ठरतात. एक चुकीचा जिल्हा निवडला की तुमचं नाव मेरिटमध्ये असूनही नोकरी हातातून निसटू शकते. म्हणून जिल्हा निवडताना घाईघाईने, भावनेत किंवा मित्रांनी सांगितल्यामुळे जा जाऊन निर्णय घेऊ नका. चला तर मग आपण डिटेलमध्ये समजून घेऊया की जिल्हा निवडताना कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष ठेवायला पाहिजे. सर्वप्रथम आपण बोलूया कट ऑफ ट्रेंडबद्दल. प्रत्येक जिल्ह्याचा एक ठराविक पॅटर्न असतो. काही जिल्ह्यांचा कट ऑफ नेहमीच जास्त लागतो. उदाहरणार्थ उन्हाळ उदाहरण द्यायचं झालं तर पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक हे जिल्हे. या ठिकाणी डिमांड खूप आहे, कारण लोकांना हे अर्बन भागात काम करायला आवडतं, सुविधा मिळतात, सोयी असतात, त्यामुळे इथे कॉम्पिटिशन जास्त आणि रिझल्ट म्हणून कट ऑफ पण नेहमी हाय असतो. तर दुसरीकडे हिंगोली, वाशिम, नंदुरबार असे जिल्हे, इथे डिमांड कमी असतात, कारण हे रुरल भाग आहेत. इथे ॲडजस्टमेंट थोडं जास्त लागतं, त्यामुळे उमेदवार कमी प्रेफरन्स देतात, त्यामुळे कट ऑफ पण आपोआप कम खाली येतो. उदाहरणार्थ मागील वेळेस एस सी फिमेलसाठी पुण्यात एकशे अठ्ठावीसवर सिलेक्शन झाले होते, तर हिंगोलीत फक्त एकशे पंधरावर सिलेक्शन झालं होतं. आता हा फरक बघा, जवळपास तेरा मार्क्सचा फरक फक्त जिल्हा बदलल्यामुळे. म्हणजे कट ऑफ ट्रेंड नीट समजून घेतल्याशिवाय प्रिफरन्स दिलं तर मोठं नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे मीडियम, मराठी की इंग्लिश. मराठी मीडियममध्ये जागा नेहमीच जास्त असतात, त्यामुळे कट ऑफ थोडा बॅलन्स राहतो. तर इंग्लिश मीडियममध्ये जागा खूप कमी आणि डिमांड प्रचंड जास्त, कारण सर्वांना इंग्लिश मीडियम स्कूल हवी असते. त्यामुळे इंग्लिश मीडियम Preference दिल्यास कट ऑफ खूप हाय जातो. आता माझ्या नजरेसमोरचं उदाहरण सांगतो. एका कॅन्डिडेटकडे एकशे बावीस मार्क्स होते. त्यांनी इंग्लिश मीडियम निवडलं आणि पुणे जिल्हा दिला. तिथे त्यांचा सिलेक्शन डाऊटफुल राहिला. पण यांनीच जर मराठी मीडियम निवडला असता तर त्यांना रु रुरल जिल्ह्यात सेफ चान्स होता. म्हणजेच मीडियम ठरवताना तुमचे मार्क्स, तुमची कॅटेगरी आणि जिल्ह्यातील जागांची संख्या हे तीन फॅक्टर्स एकत्र पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरा मोठा फरक म्हणजे शहरी किंवा ग्रामीण डिस्ट्रिक्ट. शहरी जिल्हे जसे की पुणे, मुंबई, ठाणे इथे डिमांड खूप असल्यामुळे कट ऑफ नेहमी जास्त राहतो. ग्रामीण जिल्ह्यांमध्ये मागणी कमी असल्याने कट ऑफ कमी राहतो. अनेक उमेदवार इन्सिस्ट करतात की मला पुण्यातच जायचं आहे किंवा मुंबई सोडणार नाही, पण त्यांचे मार्क्स जर ॲव्हरेज असतील तर तिथे चान्स प्रॅक्टिकली झिरो होतो. त्याऐवजी ग्रामीण जिल्हे निव निवडला असता तर नोकरी नक्की मिळाली असती. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रायोरिटी पहिली नोकरी मिळवणं ही असावी. स्थानिक सोयीसुविधा नंतर पहा, कारण एकदा नोकरी लागली की पुढे ट्रान्सफर पॉलिसी आहेच. चौथी गोष्ट म्हणजे कॅटेगरी फॅक्टर. ओपन कॅटेगरीमध्ये कॉम्पिटिशन नेहमी प्रचंड असते. इथे मार्क्स जास्त असले तरी हाय कट ऑफ डिस्ट्रिक्टमध्ये जॉब मिळणं कठीण होतं. त्यामुळे ओपन कॅटेगरी उमेदवारांनी नक्की रुरल सेफ डिस्ट्रिक्ट कन्सिडर करायला हवेत. तर S C, S T, O B C, N T या कॅटेगरीजमध्ये कट ऑफ कमी असतो. त्यामुळे कमी मार्क्स असूनही योग्य जिल्हा निवडल्यास नोकरी मिळू शकते. उदाहरणार्थ, ओपन फिमेल एकशे चोवीस मार्क्स असताना पुण्यात चान्स नाही, पण हिंगोली किंवा नंदुरबार घेतल्यास Selection Confirm होऊ शकतो. पाचवी गोष्ट म्हणजे वॅकन्सीज. लोकांचा असा समज असतो की जिथे जागा जास्त आहेत तिथे कट ऑफ कमी लागतो, पण नेहमी असं नसतं. उदाहरणार्थ, मुंबईत जागा खूप असतात पण डिमांड इतकी जास्त की कट ऑफ तरी हाय राहतो. हिंगोलीत जागा कमी असल्या तरी डिमांड कमी असल्यामुळे कट ऑफ खूप खाली येतो. म्हणजे वॅकन्सीजचा आकडा पाहूनच Preference ठरवू नका, त्यासोबत मागचा कट ऑफ काय होता हे नक्की पहा. सहावी गोष्ट म्हणजे home district versus backup district. अर्थातच आपल्या होम डिस्ट्रिक्टला प्रिफरन्समध्ये वर ठेवलं पाहिजे, कारण इमोशनल फॅक्टर असतो. जवळचं ठिकाण आपल्याला सोयीचं असतं. पण फक्त होम डिस्ट्रिक्ट वर वरच थांबलात आणि मार्क्स जरा कमी असतील तर सिलेक्शन होणार नाही. त्यासाठी बॅकअप सेफ जिल्हे ठेवणे आवश्यक आहे. ही स्ट्रॅटेजी खूप कॅन्डिडेट्स नीट फॉलो करत नाहीत आणि नंतर पश्चाताप करतात. शेवटची आणि सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाँग टर्म थिंकिंग. नोकरी मिळणं ही एक गोष्ट आहे, पण पुढे राहणं, खर्च भागवणं, फॅमिली ॲडजस्टमेंट करावा लागतो. त्यामुळे जिल्हा निवडताना शॉर्ट टर्मपेक्षा लाँग टर्म फ्युचर विचारात घ्या. आता हे सगळे फॅक्टर्स एकत्र बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल, जिल्हा निवड ही केवळ मनातलं ठिकाण देण्याची गोष्ट नाही.
ही एक पूर्ण स्ट्रॅटेजी आहे. कट ऑफ, मीडियम, शहरी किंवा ग्रामीण जिल्हे, कॅटेगरीज, जागा, होम डिस्ट्रिक्ट आणि फ्युचर प्लॅनिंग हे सगळे फॅक्टर्स एकत्र विचारात घेऊनच Preference द्यावी लागते. जर हे फॅक्टर्स लक्षात घेतले तर तुमचा प्रेफरन्स लिस्ट खरी स्ट्रॉंग होईल आणि सिलेक्शन प्रोबॅबिलिटी प्रचंड वाढेल. पण जर रँडम डिस्ट्रिक्ट भरले किंवा फक्त होम डिस्ट्रिक्ट भरून थांबलात तर मार्क्स असूनही नोकरी हातातून निसटू शकते. आता बघूया Preference कसं द्यावं. आपण पाहिलं की जिल्हा निवडताना कोणकोणते फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत, पण फक्त फॅक्टर्स माहिती असणं पुरेसे नाही. अनेक कॅन्डिडेट्सना कन्फ्युजन असतो की ॲक्च्युअल Preference कसं भरायचं, कोणता जिल्हा वर ठेवायचा, कोणता खाली ठेवायचा, सगळे डिस्ट्रिक्ट देणे गरजेचे आहे का, की काही ठिकाणी थांबलो तरी चालते. हे सगळे प्रॅक्टिकल प्रश्न येणे साहजिक आहे. म्हणून या सेक्शनमध्ये आपण खूप डिटेलमध्ये पाहणार आहोत की प्रेफरन्स लिस्ट कशी तयार करायची. ही लिस्ट बनवताना स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग आणि थोडं प्रॅक्टिकल विचार हे तिन्ही गोष्टी एकत्र वापराव्या लागतात. सर्वात आधी लक्षात ठेवायचं म्हणजे Preference ही प्रोसेस म्हणजे एक प्रकारचा गेम ऑफ बॅलन्स आहे. तुम्हाला स्वतःला सोयीचं हवं आहे, पण त्याचवेळी सिलेक्शन सेफसुद्धा हवा. जर तुम्ही फक्त सोय पाहिली तर मूळ मार्क्स पुरेसे नसतील तर जॉब नक नक्कीच निसटेल आणि जर तुम्ही फक्त सेफ जिल्हे भरले तर सिलेक्शन होईल, पण नोकरी कदाचित अशा ठिकाणी लागेल तिथे तुम्हाला ॲडजस्ट करणं खूप अवघड जाईल. म्हणून हा बॅलन्स साधणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सर्वात पहिलं म्हणजे होम डिस्ट्रिक्ट प्रिफरन्समध्ये पहिल्या क्रमांकावर ठेवा. का? तर कारण प्रॅक्टिकल सोय, घराजवळची नोकरी असेल तर प्रवास, खर्च, ॲडजस्टमेंट सगळं कमी होतं. तसंच मेंटल कम्फर्ट पण मिळतो. बऱ्याच वेळा उमेदवार मार्क्स कमी असूनही मला माझ्यातच जि माझ्याच जिल्ह्यात हवं म्हणतात आणि तिथे सिलेक्शन होत नाही. पण तरीही होम डिस्ट्रिक्ट पहिल्या क्रमांकावर ठेवा. कधी चान्स मिळाला तर आपल्याला फायदा होतो. म्हणून होम डिस्ट्रिक्ट पहिल्या क्रमांकावर, पण त्याच्या पलीकडे नक्की बॅकअप ठेवा. दुसरे म्हणजे होम डिस्ट्रिक्टनंतर तुम्ही जवळचे जिल्हे कन्सिडर करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही पुण्यातले असाल तर पुण्यानंतर सातारा, सांगली, अहमदनगर, कोल्हापूर असे जिल्हे जवळचे आहेत. यामुळे तुम्ही घरापासून फार दूर जाणार नाही, पण सिलेक्शन प्रोबॅबिलिटी नक्की वाढेल. हे स्टेप खूप महत्त्वाचे आहे, कारण काही उमेदवार होम डिस्ट्रिक्टनंतर थेट दूरचा जिल्हा भरतात आणि नंतर ट्रॅव्हल कॉस्ट, राहणीमान यामुळे त्रास होतो. तिसरा महत्त्वाचा स्टेप म्हणजे एकदा जवळचे जिल्हे दिल्यावर नक्की सेफ जिल्हे प्रिफरन्समध्ये द्या. सेफ जिल्हे म्हणजेच डिमांड कमी असलेले ग्रामीण भागातील जिल्हे. उदाहरणार्थ नंदुरबार, हिंगोली, वाशिम इथे कट ऑफ कमी लागतो. जर मार्क्स कमी असतील तर हे जिल्हे सिलेक्शन सिक्युअर करतात. म्हणजे तुमच्या लिस्टमध्ये पाच ते सहा जिल्हे सेफ झोन्समध्ये नक्की असावेत. हा स्टेप बऱ्याच लोकांकडून मिस होतो आणि तोच नंतर नोकरी न मिळण्याचं कारण ठरतं. आता चौथा स्टेप म्हणजे प्रिफरन्समध्ये अर्बन जिल्हे कुठे ठेवायचे.
सामान्यतः लोक अर्बन डिस्ट्रिक्ट जसे की पुणे, मुंबई, ठाणे सुरुवातीलाच टाकतात, पण जर मार्क्स खूप स्ट्रॉंग नसतील तर तिथे चान्सेस कमी असतात. म्हणून स्ट्रॅटेजी अशी असावी, होम डिस्ट्रिक्ट जर अर्बन असेल तर पहिल्या क्रमांकावर ठेवा, पण बाकी अर्बन जिल्हे पाच ते सहा जिल्ह्यानंतर टाका. कारण जर अर्बन वर ठेवले आणि मार्क्स पुरेसे नसतील तर तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये पुढे गेलेलं असूनही सिलेक्शन होणार नाही. पाचवा स्टेप म्हणजे मीडियम कन्सिडरेशन. जर तुम्ही इंग्लिश मीडियम असाल तर डिमांड नेहमी जास्त असतो आणि सेफ जिल्हे कमी असतात. त्यामुळे तुम्ही प्रिफरन्समध्ये रुरल इंग्लिश मीडियम अस असलेले जिल्हे वर ठेवा आणि मराठी मीडियम असाल तर स्कोप जास्त आहे, कारण मराठी मीडियममध्ये जागा नेहमी जास्त असतात. पण तरीही अर्बन मराठी मीडियम जिल्ह्यांमध्ये कट ऑफ जास्त असतो, त्यामुळे बॅलन्स साधा. सहावा स्टेप म्हणजे कॅटेगरी ॲडव्हान्टेज वापरणं. जर तुम्ही S C, S T, N T कॅटेगरीमध्ये असाल तर सेफ जिल्ह्यांमध्ये तुमचे मार्क्स पुरेसे असतील तर नक्की सिलेक्शन होईल. म्हणून अशा कॅटेगरीमधल्या उमेदवारांनी अर्बन जिल्ह्यांनाही वर ठेवलं तरी चालतं, कारण मार्क्स प्लस कॅटेगरी ॲडव्हान्टेज मिळतो. पण ओपन उमेदवारांनी जास्त सेफ जिल्हे टाकले पाहिजेत. सातवा महत्त्वाचा स्टेप म्हणजे प्रिफरन्समध्ये पूर्ण लिस्ट भरा. बऱ्याच वेळा लोक दहा ते बारा जिल्ह्यांवर थांबतात, बाकी द्यायची गरज नाही असा समज असतो. पण जर मार्क्स बॉर्डरलाईन असतील आणि त्या दहा जिल्ह्यांमध्ये तुमचा चान्स लागला नाही तर पुढे काहीच होणार नाही. म्हणून शक्य तितकी संपूर्ण लिस्ट भरा. यामुळे लास्ट मोमेंटला कुठेतरी सीट मिळण्याची शक्यता जास्त होते. आता या सगळ्या स्टेप्समध्ये एक गोल्डन रूल आहे. पहिल्या काही प्रिफरन्समध्ये तुमच्या आवडीचे, पण नंतरचे प्रिफरन्सेस प्रॅक्टिकल आणि सेफ असावेत. यामुळे तुम्हाला जर लकने हाय डिस्ट्रिक्टमध्ये सीट मिळाली तर तुमचाच फायदा, पण नाही मिळाली तर सेफ जिल्ह्यात तरी नक्की नोकरी मिळेल. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रिफरन्स लिस्ट ही फायनल चान्स आहे. मार्क्स एकदा ठरले की तुम्ही बदलू शकत नाही, पण प्रिफरन्स लिस्ट तुमच्या हाती आहे. म्हणून यामध्ये जितकं लॉजिकल प्लॅनिंग कराल तितकी तुमची सिलेक्शन प्रोबॅबिलिटी जास्त होईल. घाईघाईने लोकांनी सांगितलं म्हणून किंवा फक्त आवड म्हणून जिल्हे भरू नका. थोडा वेळ द्या, मागील कट ऑफ ट्रेंड बघा, जागांची संख्या समजून घ्या आणि मग फायनल डिसिजन घ्या. यामुळे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला कधीही असं वाटणार नाही की अरे, डिस्ट्रिक्ट वेगळा भरला असता तर नोकरी लागली असती. कारण बहुतांश कॅन्डिडेटची हीच चूक होते, मार्क्स असूनही प्रिफरन्स चुकीचं देऊन नोकरी हातातून निसटते. म्हणून तुम्हाला मी स्ट्रॉंगली सांगतो, प्रिफरन्स ही प्रोसेस हलकी समजू नका. हीच तुमच्या भवितव्याची खरी की आहे. मित्रांनो, टेटच्या प्रिफरन्स भरताना एक मोठा गोंधळ सर्वसामान्यांमध्ये दिसून येतो, तो म्हणजे कॉमन मिस्टेक्स. या चुका इतक्या बेसिक असतात पण सिलेक्शनवर थेट परिणाम करतात. आता या सेक्शनमध्ये मी तुमच्यासमोर त्या सगळ्या चुका स्पष्ट करणार आहे आणि त्यामागचं लॉजिक देखील सांगणार आहे. सर्वात पहिली आणि मोठी चूक म्हणजे घाईघाईत प्रिफरन्स भरून टाकणे. बरेच उमेदवार काय करतात, रिझल्ट लागला, पोर्टल उघडलं आणि लगेच प्रिफरन्स भरायला सुरुवात करतात.
कोणता जिल्हा जास्त कट ऑफ लागतो, कोणत्या जिल्ह्यात कमी कॉम्पिटिशन आहे, आपल्याला खरंच कोणत्या ठिकाणी राहणं शक्य आहे, या गोष्टींचा विचारच होत नाही. फक्त फेमस जिल्हे जसे की पुणे, नागपूर, नाशिक, मुंबई हे पहिल्या प्रिफरन्समध्ये घालून टाकतात. पण नंतर जेव्हा कट ऑफ लागतो तेव्हा उमेदवारांना रिअलायझेशन होतं की आपल्याला कमी कट ऑफ असणाऱ्या जिल्ह्यात Preference दिलं असतं तर पहिल्याच राऊंडमध्ये सिलेक्शन झालं असतं. म्हणून ही पहिली चूक टाळा. घाईघाईने Preference भरू नका, प्लॅनिंग करून भरा. दुसरी चूक म्हणजे मीडियमचा विचार न करणे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मराठी मीडियममध्ये जास्त डिमांड आहे म्हणून मराठी मीडियम द्यावं, पण कट ऑफ बघितला तर इंग्लिश, उर्दू आणि हिंदी मीडियममध्ये अनेकदा खूप कमी गुणांवर सिलेक्शन होतं, कारण त्या ठिकाणी शिक्षकांची कमतरता आहे. जर उमेदवाराकडे इंग्लिश मीडियमचं क्वालिफिकेशन असेल आणि तरीही तो मराठी मीडियमला Preference देतो तर त्याचे सिलेक्शन चान्सेस आपोआप कमी होतात. ही एक मोठी चूक आहे. तुम्ही नक्की बघा की तुमच्या पात्रतेनुसार कुठल्या मीडियममध्ये तुम्हाला जास्त फायदा होईल आणि त्यानुसार Preference द्या. तिसरी चूक म्हणजे फक्त आपल्या घराजवळच्या जिल्ह्यातच Preference देणे. हो, घराजवळ काम करायला सगळ्यांनाच आवडेल, पण टेटची रिक्रुटमेंट ही खूप मोठी आहे आणि महाराष्ट्रात कॉम्पिटिशन प्रचंड आहे. फक्त मला माझ्या जिल्ह्यातच जायचं आहे असा हट्ट धरला तर सिलेक्शन होण्याची शक्यता खूपच कमी होते, कारण आपल्या जिल्ह्यात कट ऑफ खूप हाय गेला आणि दुसऱ्या जिल्ह्यात तुम्ही नावच टाकलं नाही, ही सगळ्यात कॉमन आणि डेंजरस चूक आहे. चौथी चूक म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा विचार न करणे. बऱ्याच उमेदवारांकडे डॉक्युमेंट्स क्लिअर नसतात. उदाहरणार्थ इन्कम सर्टिफिकेट जुना आहे, नॉन क्रिमिलेयर अपडेट अपडेट केलेला नाही, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट इनकम्प्लीट आहे, पण तरीही ते Preference भरतात. नंतर जेव्हा सिलेक्शन होतं आणि डॉक्युमेंट्स मागवले जातात तेव्हा प्रॉब्लेम होतो. ही चूक टाळण्यासाठी Preference भरण्याआधीच डॉक्युमेंट्स एकदम रेडी रेडी आणि अपडेटेड ठेवा. जे उमेदवार डॉक्युमेंट मिसमॅचमुळे रिजेक्ट झाले त्यांची संख्या देखील कमी नाही. पाचवी चूक म्हणजे कट ऑफ ट्रेंड नीट न समजून घेणे. खूप जण फक्त मागच्या वर्षाचा कट ऑफ बघतात आणि त्यावरच कॅल्क्युलेशन करतात, पण कट ऑफ दरवर्षी बदलतो. कधी वॅकन्सीज जास्त असतात म्हणून कट ऑफ कमी लागतो आणि कधी वॅकन्सीज कमी असतात म्हणून कट ऑफ जास्त लागतो. कॉम्पिटिशन किती आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये किती उमेदवार आहे, हे फॅक्टर्स खूप महत्त्वाचे असतात. फक्त मागच्या वर्षाचा कट ऑफ बघून अंदाज बांधणे ही मोठी चूक आहे. आणखी एक चूक म्हणजे अतिशय कमी जिल्ह्यांना Preference देणे. बऱ्याच उमेदवारांना वाटतं की मी जास्त जिल्हे भरले तर कुठेही दूर सिलेक्शन होऊन जाणार, म्हणून फक्त दोन ते तीन जिल्हे निवडतात. पण जर त्या जिल्ह्यांमध्ये कट ऑफ जास्त गेला तर तुमचे नाव थांबून राहतं.
म्हणून Preference भरताना मिनिमम आठ ते दहा जिल्हे तरी द्या. त्यात काही सेफ जिल्हे जिथे कट ऑफ कमी जातो तो नक्की असू द्या, जेणेकरून तुम्हाला किमान मुलाखतीसाठी तरी चान्स मिळेल. शेवटची आणि फार मोठी चूक म्हणजे इतरांच्या म्हणण्यावर Preference देणे. अमुक ठिकाणी कट ऑफ कमी जातो, त्या जिल्ह्यात सिलेक्शन सहज होतं, अशी एकेरी माहिती घेऊन Preference भरली जाते. पण खरी परिस्थिती वेगळी असते. प्रत्येक कॅटेगरी, प्रत्येक मीडियम, प्रत्येक सब्जेक्टला वेगवेगळा कट ऑफ लागतो. एका व्यक्तीला एखाद्या जिल्ह्यात कमी गुणात सिलेक्शन झालं म्हणजे सगळ्यांनाच तिथे कमी कट ऑफ लागेल असं अजिबात नाही. म्हणून तुमचे मार्क्स, कॅटेगरी आणि क्वालिफिकेशनला सूट होईल असा जिल्हा स्वतः रिसर्च करून निवडा. एकंदरीत काय तर या सगळ्या कॉमन मिस्टेक्स टाळल्या तरच तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता जास्त राहील. नाहीतर चांगले मार्क्स असूनही केवळ चुकीच्या प्रिफरन्सेसमुळे आणि डॉक्युमेंटेशन इश्यूजमुळे उमेदवार बाहेर पडतात. चला आता प्रॅक्टिकल एक्झाम घेऊया, जेणेकरून आपल्याला नीट समजेल की Preference नीट भरल्याने सिलेक्शन कसा होतो आणि चुकीचे भरल्यास कसं सिलेक्शन हातातून निसटतं. समजा दोन उमेदवार आहेत. पहिली उमेदवार आहे अनिता, ओ बी सी फिमेल कॅटेगरीमधली. तिचा टेट स्कोर आहे एकशे सव्वीस. तिने सी टेट पास केलं आहे आणि डी एड पूर्ण आहे. दुसरा उमेदवार आहे संदीप, ओपन कॅटेगरीमधला. त्याचा टेट स्कोर आहे एकशे बत्तीस. बी एड सायन्स सब्जेक्ट आहे आणि त्याने दोन्ही टी ई टी पास केली आहे. आता अनिताने काय केले? तिला वाटलं की तिला फक्त पुणे आणि नाशिकलाच जायचं आहे, त्यामुळे तिने फक्त हे दोनच जिल्हे प्रिफरन्समध्ये भरले. पण या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ओ बी सी फिमेलसाठी कट ऑफ गेला एकशे अठ्ठावीस, म्हणजे तिचे एकशे सव्वीस गुण असूनही ती सिलेक्शनला बाहेर राहिली, कारण तिने इतर जिल्हे भरलेच नाही. जर तिने जरा दूरचे जिल्हे जसे की वाशिम, गोंदिया, हिंगोली, नंदुरबार प्रिफरन्समध्ये ठेवले असते तर कट ऑफ एकशे वीस किंवा एकशे बावीसच्या आसपास असल्यामुळे तिला नक्की सिलेक्शन मिळालं असतं. इथे तिची चूक झाली लिमिटेड Preference देण्यामुळे. आता संदीपचं बघू. त्याने खूप प्लॅनिंग केली. त्याला माहिती होतं की ओपन कॅटेगरीमध्ये कट ऑफ नेहमीच जास्त जातो, त्यामुळे त्याने पहिल्यांदा मोठे शहर जसे की पुणे, नागपूर, पण त्यानंतर लहान जिल्हे जसे की बीड, परभणी, गडचिरोली, धुळे हे सुद्धा ॲड केले आणि मीडियममध्ये सायन्स सब्जेक्ट असल्यामुळे चान्सेस कमी जास्त आहेत हे त्याने लक्षात घेतले. पुणे आणि नागपूरला त्याचे गुण कमी पडले, पण बीड जिल्ह्यात त्याचा कट ऑफ एकशे एकतीसपर्यंत थांबला आणि संदीपला तिथे सिलेक्शन मिळालं. म्हणजेच प्रॅक्टिकल एक्झाम्पल इथे असे सांगतात की अनिताकडे मार्क्स होते पण चुकीच्या प्रिफरन्समुळे ती बाहेर पडली, तर संदीपने स्मार्ट Preference भरल्यामुळे त्याला दुसऱ्या जिल्ह्यात का होईना पण सिलेक्शन मिळालं. यावरून हे स्पष्ट होतं की केवळ मार्क्स पुरेसे नाही, तर Preference नीट भरली तरच तुमच्या हातातली संधी तुम्ही पकडू शकता. तर मित्रांनो, टेटमधला टेटमधला खरा गेम डिस्ट्रिक्ट प्रिफरन्समध्ये आहे. मार्क्स कितीही असले, जर योग्य स्ट्रॅटेजी वापरली नाही तर तर चान्स झिरो. पण मार्क्स ॲव्हरेज असले तरी योग्य जिल्हा निवडला तरी नोकरी कन्फर्म तुमची. त्यामुळे आज सांगितलेले फॅक्टर्स, स्ट्रॅटेजी आणि मिस्टेक लक्षात ठेवा. Preference लिस्ट ही तुमच्या करिअरची की आहे, हे ती योग्य बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सिलेक्शनसाठी शुभेच्छा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.